राज्यात हिंदी आणि मराठी भाषेवरून पेटलेल्या राजकारणाचे पडसाद आता चंद्रपुरातही उमटले आहेत. महाराष्ट्र सरकारने नुकत्याच जारी केलेल्या एका सरकारी आदेशाविरोधात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वतीने आज चंद्रपुरात जोरदार निदर्शने करण्यात आली. आज रविवार 29 जून 2025 रोजी दुपारच्या भर पावसातही चंद्रपुरातील गांधी चौकात मोठ्या संख्येने शिवसैनिक एकत्र आले होते. त्यांनी महाराष्ट्र सरकारने काढलेल्या हिंदी सक्ती करणाऱ्या या सरकारी आदेशाची होळी करून आपला तीव्र निषेध नोंदवला. जिल्हाप्रमुख संदीप अनिल गिऱ्हे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठी बांधव सहभागी झाले होते. त्यांनी एकजुटीची ताकद दाखवून दिली. हिंदी सक्तीच्या सरकार निर्णयाची होळी करूया, मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया, अशा जोरदार घोषणांनी गांधी चौक दुमदुमून गेला होता. राज्यात सध्या सुरू असलेल्या हिंदी आणि मराठी भाषेवरील या राजकारणामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
ज्या प्रकारे महाराष्ट्र शासनाने काही दिवसा अगोदर पहिली वर्ग पहिलीपासून हिंदी सक्ती करण्यात आली, याचा आम्ही जीआरच्या कॉपीच्या होडी करून त्यांचा निषेध करण्यात आला. त्याचं कारण एकच, हिंदीचा आम्हाला विरोध नसून हिंदी सक्तीचा विरोध आहे. ज्या प्रकारे भारत देशामध्ये जेव्हा प्रांत विभागणी झाली होती स्वातंत्र्यानंतर, सगळ्यांच्या भाषाप्रमाणे जिथे हिंदी साईडला हिंदी साईडला लोकांना, गुजराती असेल गुजराती असेल, आपला मराठी असेल मराठी माणसाला, असे राज्य विभागले गेले होते. तर त्यानुसार आपला मराठी भाषा हा आपला मातृभाषा आहे आणि पण त्याच्यावरती अगोदर हे पाचवीपासून शिकवल्या जात होते, पण आज लहानच्या मुलाचं चिमुकल्यावरती याच्या भाषेचं दडपण, त्याच्यावरती वजन टाकण्यात येतं, दडपण टाकण्यात येतं. याचा निषेध करण्यासाठी आम्ही हिंदी सक्तीचा आम्हाला विरोध, हिंदी लोकांचा आम्हाला विरोध नाही आहे, हिंदी भाषेचा आम्हाला विरोध नाही आहे, पण हिंदी सक्तीचा आम्हाला विरोध आहे. गेल्या आम्ही लहानपणापासून स्वतः शाळेत शिकलेलो, पाचवीपासून आम्हाला हिंदी शिकवून आली, आम्ही त्याचा कधी विरोध नाही केला. पण आज ज्या प्रकारे सरकार हे हिंदी लादण्याच्यावरती आणि हिंदी या भाषिक आपला राज्य करण्याच्या दिशेने चालू करता, याचा निषेध करण्यासाठी आम्ही याचा विरोध केला आणि पूर्ण महाराष्ट्र माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रभर याच्या आंदोलनाला आम्ही होडी जीआरची कॉपी होडी करत आहोत आणि याचे मी निषेध नोंदवत आहोत.